Swara पोहोचलेली आहे सैनिकी स्कूल इथे एंट्रन्स एक्झाम देण्यासाठी. तर तिथं सैनिकी स्कूलच्या मुली आवर्जून मला भेटायला आलेल्या आहेत.
तर तिची एक्झाम होऊन पण जाणार. तर फायनली तिला एक्झामसाठी आणलेलं आहे. सैनिकी स्कूलची आज एंट्रन्स एक्झाम आहे, तिथं आणलेलं आहे. कारण तुम्हाला सर्वांना खूप काळजी होत होती, स्वराला घरी आणलं, आता व्हिडिओज बनवायचे आहेत का, डान्सेस करायचा आहे का, का
सैनिकी स्कूल ही नंबर वन सैनिकी स्कूल आहे आणि आजूबाजूचा परिसर, गाड्या तुम्ही बघू शकता. इथं पाचशेच्या वर मुली एक्झाम देण्यासाठी आल्या होत्या आणि त्यातूनच एक स्वरा पण होती, तिच्यासाठी काही करण्याची धावपळ.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सगळ्यांनी काय करा, बेस्ट ऑफ लक करा स्वराला. तुम्ही हा ब्लॉग बघणार तेव्हा तर तिची एक्झाम होऊन पण जाणार. तर फायनली तिला एक्झामसाठी आणलेलं आहे. सैनिकी स्कूलची आज एंट्रन्स एक्झाम आहे, तिथं आणलेलं आहे. कारण तुम्हाला सर्वांना खूप काळजी होत होती, स्वराला घरी आणलं, आता व्हिडिओज बनवायचे आहेत का, डान्सेस करायचा आहे का, का बरं करते बाई तू व्हिडिओ घरी आल्यावर लोक मला बोलतात ना, हां का बरं करते तू व्हिडिओ?
आ? तुझ्या मागं खूप काम असतात, मग तू एकटी काय काय करशील?
आणि तसं पण कसं आहे, स्वरासोबत मी नेहमी व्हिडिओ करते. आता काय ती एकदा हॉस्टेलला गेली की तिकडेच राहणार आहे, त्याच्यामुळे घरी आल्यानंतर मी करत असते. पण मी तेवढं लक्ष पण ठेवते आणि तिला मी नेहमी सांगत असते की अभ्यासाला म्हणजे तुझ्या शिक्षणाला हे आहे, बंधनं आहेत, एका ठराविक वयापर्यंत तू शिक्षण घेऊ शकते, परंतु सोशल मीडियावर तू कधी पण येऊ शकते, बरोबर. तर आता तिला सैनिकी स्कूलच्या एंट्रन्स एक्झामला घेऊन जात आहे. प्लस प्रमोशन पण चालूच आहेत, कारण हा पण आज मिशोचा ड्रेस आहे आणि तिने तिला घेऊन दिलेलेच तिने कपडे घातलेले आहेत. तर चला आता आम्ही जात आहोत एंट्रन्स एक्झामसाठी. ओके, तर चला.
जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं की स्वराला मी एक्झाम देण्यासाठी पुण्याला इथे घेऊन गेलेली आहे. तर आम्ही तिथं पोहोचलो आणि सकाळ झाली, शार्प साडेआठ वाजता एक्झाम चालू होणार होती म्हणून आम्ही निघालेलो आहो. परंतु तिथं एक मला जोडपं जे आहे ना ते आधीपासून एवढं सपोर्ट करत आहे. मी मागच्या वेळेसही जे भारती विद्यापीठ जे प्रकरण झालं होतं तर त्या याच्यातही त्यांनी मला खूप म्हणजे खूप मदत केलेली आहे. त्या ताईने तर अक्षरशः मला बहीण मान बहीण मानलेलं आहे आणि त्या दादानी सुद्धा मला बहीण मानलेलं आहे. आणि ते जोडपं भरपूर अशी मला प्रत्येक वेळेस मदत करतं. मी यायचं असलं की ताई कधी येणार, काय आहे काय नाही, सर्व गोष्टी ते मला मदत करत आहेत. तर खरंच त्यांचे सगळ्यातपासून मनापासून आभार. तर ते मला त्या ताई मला डायरेक्टली सैनिकी स्कूल इथं घेऊन गेलेल्या आहेत आणि त्यांच्या थ्रूच मला या शाळेचा पत्ता लागला होता.
बरोबर मान जरा.
तिथे धावताना सोडून देजो लेस आणि पडजो तोंडावर.
खुर्ची हलवली बापा असं.
हम्म. चला तर फायनली आम्ही आलेलो आहोत या शाळेत आणि इथं पार्किंगमध्ये गाडी वगैरे लावून दिलेली आहे, कारण मैत्रीण आहे सोबत, मैत्रीणच्याच टू व्हीलरवर आलेलो आहोत. तर चला.
तर आजूबाजूला तुम्ही बघू शकता एवढे विद्यार्थी आले होते, एवढे विद्यार्थी आले होते, पॅरेंट्स आले होते आणि प्रत्येक पॅरेंट्सची एकच इच्छा होती की माझ्या मुलीला या शाळेत ॲडमिशन भेटली पाहिजे आणि माझ्या मुलीचं भवितव्य सुधारलं पाहिजे. आणि आज मुलींना सेल्फ डिफेन्सपासून कराटे हे ते येण्याची खूप म्हणजे खूप आवश्यकता आहे आणि ते सर्व सुविधा, ते सर्व सेल्फ डिफेन्स वगैरे इथं शिकवल्या जाते. तर फायनली आम्ही तिथं गेलो आणि पोहोचल्यानंतर सगळ्यात अगोदर स्वराला आधीच आम्हाला उशीर झाला होता, तर स्वराला आम्ही तिच्या तिच्या एक्झाम हॉलमध्ये सोडून दिला आणि आम्ही इथं बसलेलो आहोत. तर इथं मी आता चहा आणि ब्रेड वडा खात आहे आणि इथं माझे जे सबस्क्रायबर्स आहेत ते सुद्धा भेटले होते, परंतु मी काही त्यांना आता व्हिडिओमध्ये कोणालाच घेत नसते. जे मला भेटतात त्यांना मी दुरूनच ठेवते, कारण कोण कधी पलटणार आणि व्हिडिओला स्ट्राईक मारणार, त्याच्यापेक्षा सर्वांना हॅलो बाय करायचं आणि पुढं जायचं. तर अशा पद्धतीने चहा.
हॅलो फ्रेंड्स, तर मी आलेली आहे एका प्रोग्रामला मस्तपैकी थ्री पीस वुमन ड्रेस घालून. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आत अशी हे आहे, याच्यावर जॉकेट आहे, खाली पॅन्ट आहे आणि स्ट्रेचेबल आहे, भरपूर कलर अवेलेबल आहे. हे तुम्हाला प्रोग्रामसाठी, ऑफिससाठी एकच नंबर दिसते जसं मला दिसत आहे. तर हे घेण्यासाठी फॉलो करा, कमेंट बॉक्समध्ये P P D M link price काही पण टाईप करा आणि लगेच तुम्हाला लिंक मी देणार आहे. फेसबुकला जर बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. ओके, तर चला बाय बाय. चला तर आपण इथं आलेलो होतो स्वराच्या एक्झामसाठी, एंट्रन्स एक्झामसाठी. तर ह्या मुली माझे व्हिडिओ बघतात, तर यांना आपण थोडीशी चौकशी वगैरे केली, खूप छान यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे आणि हे सर्व माझे म्हणजे चाहते आहेत. स्पेशली हे तिनेच ओळखलं सगळ्यात अगोदर. ह्या शूट घ्या यांचा सगळ्यांचा. हाय हाय.
हाय.
अजून काही बोलायचं?
नाही नाही.
कसं वाटलं?
छान वाटलं नव्हतं तुम्ही भेटणार, पण भेटला अचानक.
छान.
मस्त वाटलं तुम्ही.
चला मग आता नेहमीच भेटत जाऊ आपण.
हो, Bye bye.
Bye bye.
तर स्वराची एक्झाम होईपर्यंत हा जो ड्रेस आहे याचं प्रमोशन मला करायचं होतं, त्याच्यामुळं खूप कठीण असतं. आणि स्वराजला एक तर घरी सोडून आलेली होती, स्वराज एवढा रडत होता, मम्मी आप मुझे छोड के क्यू चले गए, क्यू चले गए. कारण आता किती दिवस झाले स्वराज माझ्यासोबत राहतो, त्याला मु त्याच्यामुळं त्याला माझी सवय जास्त लागलेली आहे आणि तो एकटा राहूच शकत नाही. तर आता फायनली त्यांनी अनाऊन्समेंट केली होती की मुलांची एक्झाम संपलेली आहे, सर्व एका लाईनमध्ये येणार आहे आणि डिसिप्लिन तिथं खूप पाहा पाहिला जातो. हे आहे कर्नलची गाडी, जे मेन आहे त्यांची गाडी तिथून गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर सगळे पॅरेंट्स एकदम डोळे लावून तिथं बघत होते आणि खरंच या सिच्युएशनमधून जाताना खूप म्हणजे असं कसं तरी होते ना, मला तर एवढी म्हणजे एक्साइटमेंट होती की स्वरा काय सांगते काय नाही. आणि त्याच्यानंतर प्रत्येक पॅरेंट्सला वाटत होतं की माझ्या मुलाचा इथं नंबर लागला पाहिजे. तुम्ही बघू शकता एवढी गर्दी होती आणि प्रत्येकाने जीव तोडून प्रयत्न केलेला पण आहे, परंतु हा रिझल्ट आपल्याला तीन किंवा चार दिवसांनी भेटणार होता. त्याच्यामुळं आता एक्झाम संपल्यानंतर आपल्याला गावाला जायचो आतीन. आणि मला असं वाटत होतं कधी मी घरी जाते आणि कधी नाही. आणि फायनली मला स्वरा दिसली जी खूप मागे होती. तर स्वराने आधी मला ओळखलं नाही आणि मला म्हणत होती पेपर चांगला गेला चांगला गेला, परंतु मला असं म्हणजे तिथले लोकं सांगत होते की ही इथली एक्झाम खूप टफ असते आणि खूप टफ असते, त्याच्यानंतर फिजिकल मेडिकल अशा भरपूर टेस्ट असतात. हे जर ती एक्झाम तिने क्रॅक केली तर पुढे अजून एक्झाम द्यावं लागेल, ते म्हणजे फिजिकल आणि मेडिकल, आणि त्यातून पास झाल्यानंतर इथं नंबर लागत असतो.
सांग ना खरं.
सोनू मी काढणार आहे जरा दोन मिनिटं थांब, मारून बघ तुला स्वरा.
चेहरा तुला उतरलेला दिसून आला.
आता कितवीला आहे?
आता सिक्स.
सातवीला जाणार आहे.
आणि मी नेहमी माझ्या मुलीसाठी चांगलाच विचार करत असते. जे लोक म्हणत होते मुलं हिचे कंटेंट आहे, माझे मुलं माझ्यासाठी कंटेंट नाही आहे. मी माझ्या मुलांसाठी चहा विकणार, नाश्ता विकणार, मी रस्त्यावर कामं करणार, परंतु त्यांची मी माती कधीच होऊ देणार नाही. तर इथं माझे काही सबस्क्रायबर्स पण भेटले होते, त्यांना पण भेट वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर स्वराची एक्झाम वगैरे झाली आणि आजच संध्याकाळी आम्हाला निघणार होतं. नंतर मी तिकीट वगैरे बुक केलं. तर सगळ्यांनी स्वामींकडे प्रार्थना करा की स्वामी स्वा म्हणजे इथं स्वराचा नंबर वगैरे लागला पाहिजे. ते एक्झाम दिल्यानंतर आम्ही फायनली तिथून निघालेलो आहो आणि थोड्या वेळाने आमची ट्रॅव्हल्स होती. स्वरा भरपूर भरत होती, भूक लागली भूक लागली. तर मग पुण्यातील मस्तपैकी धपाटे धपाटे दही खाल्ले आम्ही, म्हणजे मिक्स धपाटा वगैरे होता ते वगैरे खाऊन घेतला आणि डायरेक्ट मग आम्ही निघालो आमच्या गावाला जाण्यासाठी. तर ॲटो वगैरे केला आणि ट्रॅफिक बघू शकता किती होतं.
हॅलो फ्रेंड्स, तर फायनली स्वराची एक्झाम वगैरे झालेली आहे आणि आम्ही पुण्याहून निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. बघू शकता रात्रीचा प्रवास आहे. दोघीच आहो घरी. बिचारा स्वराज रडत आहे, खूप रडत आहे. मम्मी मुझे छोड के गई, मम्मी आप का बात है घर पे ऐसा आते वैसा आते, असं त्याचं सुरू आहे.
वो बोलता है मम्मी से अब हम बात ही नहीं करेंगे, मम्मी मेरे को छोड़ के चली गई.
असं असते बाबा, एकाचं शिक्षणाचं पाहायला गेलो तर दुसऱ्या मुलाला घरी सोडायला लागते. तर चला आता फायनली आम्ही निघालेलो आहोत.
आणि माझं मन सर्व स्वराजकडे धाव घेत होतं, कारण स्वराज कॉलवर भरपूर असा रडत होता आणि ए सी ट्रॅव्हल्स होती, त्याच्यामुळे ती काही मला सहन होत नाही. तर त्याच्यामुळं माझं एवढं डोकं होत दुखत होतं, एवढं डोकं होत दुखत होतं. आणि नंतर ट्रॅव्हल्स थांबली तेव्हा मला अक्षरशः वोमिटिंग झाली. वोमिटिंग झाल्यानंतर मग पोट खाली झालं. म्हटलं चला थोडंसं खाऊन घेऊया, कारण सकाळी पोचल्या जाते एक तर ते टेन्शन होतं स्वराजचं काय होते काय नाही. तर इथं पोचल्यानंतर नॉनव्हेज हॉटेल होती. कधीच मी नॉनव्हेजमध्ये जेवत नाही, पण आज काही पर्याय नव्हता. तर इथं मी मस्तपैकी पुलाव वगैरे घेतला, स्वराने पण खाल्लेला आहे आणि स्वराला ए ए सी वगैरे सर्व काही सहन होते, ते तेवढं बरं आहे. माझ्यासारखी ती नाजूक नाही आहे. आणि तिने खाण्यासाठी काही चीज वेफर्स वगैरे पण घेतलं होतं आणि स्वरासाठी पण मेमोश मोमोज काय म्हणतात ते पण घेतलं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही प्रवास केला आणि त्यामुळेच आता सध्या यूट्यूबवर माझं काम कमी आहे, कारण मला काही कॉमेंट म्हणजे डी एम इन्स्टाला पण येत आहे की ताई तुम्ही ब्लॉग का कमी के का केले, तर कसं आहे जोपर्यंत माझं हे होत नाही.
तर कसं आहे, मुलांचं काय होणार काय नाही आपल्याला सांगता येत नसतं, पण तू माझी खूप इच्छा आहे म्हणजे की स्वराचं शिक्षण पुढील शिक्षण सैनिकी स्कूलमध्ये यावं व्हावं. तर त्याच्यासाठी प्रत्येक शाळेच्या काही रूल आणि रेग्युलेशन असतात, त्याच्यामुळं सगळ्यात पहिलं महत्त्व मी स्वराला दिलेलं आहे. आणि सैनिकी स्कूलमध्ये म्हणजे तिथं ना जे काही शिकवत आहेत ना ते एवढं बेस्ट आणि सुपर आहे ना, खूप म्हणजे खूप. माझी तर तीव्र इच्छा आहे, आता बघू, कारण आपण अशी होप करू शकत नाही की स्वरा शंभर टक्के तिथं पास होणार की काय होणार. आणि भरपूर असे विद्यार्थी होते, मला वाटते तीनशे की चारशे म्हणजे तिथं मुलं मुली आले होते, फक्त मुली आल्या होत्या एक्झाम द्यायला, सॉरी हा मुलं मुली बोलली, मुली आल्या होत्या एक्झाम द्यायला. आणि भरपूर असे माझे सबस्क्रायबर्स भेटले आणि ते सर्वजण भेटले आणि त्यांनी पण सांगितलं की स्वराने जर तिकडली एक्झाम क्रॅक केली तर इथली पण ती करणारच आहे असं त्यांनी पण सांगितलं. तर बघू आता काय होते काय नाही. आणि रिझल्ट आल्यानंतर मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. फक्त तुम्ही सर्वांनी मला सांगा की मी जो रिझल्ट घेतले म्हणजे निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे की नाही. एकदा स्वराचं स्वराचं हे झालं की मग मला टेन्शन नाही. आता पुण्याला जाण्याची माझी पूर्ण तयारी झालेली आहे. येणाऱ्या समजा बावीस किंवा तेवीस एप्रिलला मी इथून अकोटवरून शिफ्टिंग करणार आहे आणि पुण्याला जाणार आहे. भरपूर चॅलेंजेस आहेत, भरपूर हे आहे आणि खूप भीती पण वाटत आहे. नवीन गाव आहे, नवीन लोकं आहे, त्याच्यात मुलांची दोन जबाबदारी आहे, माणसाचा अजिबात आपल्याला सहारा नाही आहे आणि बाकी बाकी इतर गोष्टीवर कोणत्याच व्यक्तीवर आता तरी मला विश्वास राहिला नाही, कारण रक्ताच्या नात्यापासून धोका खाल्लेला आहे, तो भाऊ असो, तो नवरा असो, बहीण असो, सर्वांपासून धोका खाल्लेला आहे. त्याच्यामुळं आता इथून पुढे जे काही काम करणार ते स्वतःच्या हिमतीवर आणि निवडकच असे जे व्यक्ती आहेत त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते व्यक्ती पण हे व्हिडिओ बघतात मला माहिती आहे. फक्त त्या दोघांपासूनच अपेक्षा ठेवते, म्हणजे एक जोडपं आहे नवरा बायको, ते खूप सपोर्ट करत आहे मला खूप म्हणजे खूप. आणि आमची ओळख ही जुनी आहे आणि पुण्यामध्ये खूप छान याच्यात राहतात ते आणि खूप छान अशा जॉब पोस्टवर आहेत. तर त्याच्यामुळं त्यांचाच मला खूप सपोर्ट आहे. त्यांनी मला फ्लॅट पाहण्यापासून, मुलांच्या ॲडमिशनपासून सर्व गोष्टीत खूप म्हणजे खूप हेल्प केलेली आहे. आणि तुम्हाला माहीत आहे मी जर कोणाला सोशल मीडियावर दाखवलं तर त्या व्यक्तीच्यासुद्धा मागं लागल्या जाते, त्याच्यामुळे मी त्यांना त्या लोकांना दाखवू शकत नाही. बाकी असा गेला आमचा पुण्याचा दिवस. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.